आज दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी माननीय श्री विजयजी खिवसरा, लक्ष्मीबाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त मान्य श्री विपुलजी खिवसरा व समस्त खिवसरा परिवार यवतमाळ यांच्याकडून निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा देण्यात येत आहे. त्याबद्दल आदरणीय खिवसरा परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवाच्या ठिकाणी आनंद दिला, त्याबद्दल खिवसरा परिवारांचे मनापासून आभार. आज रोजी या ठिकाणी लक्ष्मीबाई फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विपुलजी खिवसरा यांचा वाढदिवस आहे आणि वाढदिवसानिमित्त या ठिकाणी निराधार निराश्रित बेघर बांधवांना, बेघर प्रभूजन या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल खिवसरा परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. आदरणीय विपुलजी खिवसरा, आदरणीय आमचे मित्र प्रद्युम्नजी जावळेकरजी या ठिकाणी आलेले आहेत आणि प्रद्युम्न भाऊचीसुद्धा संघटना, थोडंसं मागं सरका, प्रद्युम्न भाऊचीसुद्धा संघटना आहे आणि सामाजिक कार्यातसुद्धा प्रद्युम्न जावळेकर सरांचासुद्धा मोठा सहभाग असतो, मोठा मदतीचा हातसुद्धा देत असतात. विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप असो वा विद्यार्थ्यांना कोणत्याही अडचणीसाठी प्रद्युम्न जवळेकर या ठिकाणी यवतमाळ जिल्हाभर काम करतात आहे. आज प्रद्युम्न जावळेकरजीसुद्धा या ठिकाणी वाळण करण्यासाठी आलेले आहेत आणि खिवसरा परिवार यांच्याकडून आज या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. उत्कृष्ट भोजन सेवा या ठिकाणी खिवसरा परिवार यांच्याकडून देण्यात येत आहे. त्याबद्दल खिवसरा परिवारांचे मनापासून आभार. आज लक्ष्मीबाई फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष माननीय विपुलजी खिवसरा यांच्याकडून बेघर बांधवांना भोजन सेवा दिली जात आहे. विजयजी खिवसरा यांचा जन्मदिवस आहे आणि या जन्मदिनानिमित्त निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना ठिकाणी भोजन सेवा दिली जात आहे. त्याबद्दल खिवसरा परिवारांचे मनापासून आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा. चलो चलो, आगे आगे चलो. आदरणीय खिवसरा परिवार या ठिकाणी वाढण करण्यासाठी आलेले आहेत. त्याबद्दल खिवसरा परिवारांचे मनापासून आभार, ज्यांनी या निराधार निराश्रित बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजन सेवेच्या ठिकाणी आनंद देत आहेत आणि बेघर निराधार निराश्रित ज्यांना खरी गरज आहे, अन्नाची ज्यांना खरी गरज आहे, अशा निराधारांना या ठिकाणी मायेचा घास देताना खिवसरा परिवार, खिवसरा परिवारांचे मनापासून आभार. आज आपण या ठिकाणी निराधार निराश्रितांना या ठिकाणी मायेचा घास दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. सर्व Nandadip Foundation परिवार यवतमाळ यांच्याकडून मनस्वी आभार. जय हिंद, जय गाडगे बाबा.
आणि तर जेवली का तू? ए ओडिसा, कहाँ जाता रे? बैठ नीचे.